नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चर्चा महत्वाची आहे कारण ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जी आहे ती उद्यापासून सुरू होणार आहे. उद्यापासून तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकताय, म्हणजे 26 तारखेपासून सकाळी 11 वाजता तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात होईल. तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची 11 वाजल्यानंतर वेबसाईट जी आहे ती सुरू होणार आहे. तर या संदर्भात 4-5 महत्वाचे मुद्दे आहेत, ते आपण समजून घेणं गरजेचंच आहे, कारण ते समजून घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही, नाहीतर ऍडमिशन प्रक्रियेमध्ये काही गोष्टी आपल्या राहून जातील आणि प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे या 4-5 गोष्टी मी आज ज्या शेअर करणार आहे त्या इम्पॉर्टंट आहेत, प्रत्येकाने बघा. तर बघा मित्रांनो, या सगळ्या गोष्टी बघण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात मित्रांनो पुढे. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या वर्षीची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आणि कोटा आणि कॅपच्या अंतर्गत होणार आहे. सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस ही असणार आहे, म्हणजे सर्व महाविद्यालयांमध्ये ही जी काही ऍडमिशन प्रोसेस होणार आहे महाराष्ट्रातल्या, तर ती जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती ऑनलाईन होणार आहे आणि ऑनलाईन सर्वांना कंपल्सरी ऑनलाईनच असणार आहे, ऑफलाईन पद्धतीने होणार नाही, तर ऑनलाईन पद्धतीनेच ऍडमिशन प्रोसेस होणार आहे. तर याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे की नोंदणी शुल्क केवळ तुम्हाला डिजिटल पद्धतीने स्वीकारलं जाईल. म्हणजे नोंदणी शुल्क ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरल्यानंतर जे नोंदणी शुल्क आहे ते डिजिटल पद्धतीनेच, म्हणजे ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला यावेळेस ते नोंदणी शुल्क किंवा पेमेंट करावं लागणार आहे, ऑफलाईन तुम्हाला पेमेंट करता येणार नाही. तर हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की ऑनलाईन पद्धतीनेच, त्याच्यामुळं हे ऑनलाईन पद्धतीने होईल. ओके, पुढचा मुद्दा आहे की महाविद्यालय मिळाल्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करून तुम्हाला प्रवेश, म्हणजे ज्यावेळेस महाविद्यालय तुमचं सिलेक्ट केलं जाईल कराल तुम्ही, पण त्याच्यानंतर तुम्हाला तुमची जी कागदपत्र आहेत जी लागणारी तुमची रेग्युलर, तर ती तुम्हाला अपलोड करावी लागेल. ऍक्च्युली मुद्दा असा आहे की इथं जरी असं दिसलं महाविद्यालय मिळाल्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करून प्रवेश, म्हणजे महाविद्यालय मिळाल्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करायची, परंतु ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस फॉर्म भरले त्या प्रॅक्टिस फॉर्ममध्ये असं होतं की फॉर्म भरत असताना जी काही कागदपत्र तुमच्याकडे असतील ती कागदपत्र तिथे तुम्हाला अपलोड करावी लागत होती, परंतु अपलोड करावी लागत होती. त्याच्यामुळं कागदपत्रांचे फोटो वगैरे सगळे व्यवस्थित काढून ठेवा चांगल्या प्रकारे क्लिअर, की आपल्याला वेबसाईटवरती अपलोड करता येईल. त्याच्यामुळं तुमची जी काही कागदपत्र आहेत ती तुम्हाला वेबसाईटवरती अपलोड करावी लागतील. तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, त्याचबरोबर तुमचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल किंवा तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, जे काही कागदपत्र आवश्यक तुम्हाला असतील तर सगळ्यांचे चांगले क्लिअर फोटो काढून ठेवा, ते तुम्हाला अपलोड करावे लागतील. आणि त्याचबरोबर ओरिजिनल सुद्धा सोबत ठेवा. प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही महाविद्यालयामध्ये जाल ऍडमिशन घ्यायला, प्रत्यक्षात नंतर तुम्हाला जावं लागेल, त्यावेळेस ती कागदपत्र सुद्धा तुम्हाला घेऊन जावी लागतील. यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा हा आहे मित्रांनो, पहिल्या पसंती क्रमाच्या महाविद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे. म्हणजे पहिल्या पसंती क्रमांकाच्या म्हणजे ज्यावेळेस तुम्ही महाविद्यालयांची नावं तुम्ही टाकता, ऍड करता फॉर्म भरत असताना की बाबा पहिलं मला या महाविद्यालयात ऍडमिशन घ्यायचंय, दुसऱ्या महाविद्यालयाचं नाव, तिसऱ्या, असे 10 कॉलेजेसची तुम्ही नावं सिलेक्ट करता. त्याच्यामध्ये जर तुमचा पहिल्याच कॉलेजमध्ये जर तुमचा नंबर लागलाय पहिल्या फेरीमध्ये तर तिथं तुम्हाला ऍडमिशन घेणं बंधनकारकच आहे. तुमचा जर नंबर लागला तर तुम्ही म्हणाल की चला बाबा मला आता या कॉलेजमध्ये नको, आता मी थोडंसं पुढच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतो, नंतर मी परत परत दुसऱ्या फेरीमध्ये माझं नाव येईल का ते बघतो, तर दुसऱ्या फेरीत तुमचं नाव येणार नाही. एकदा तुमचा पहिला जो काही पसंत क्रमांकाचं तुमचं जे कॉलेज आहे तिथं जर तुमचं नंबर लागला पहिल्या फेरीमध्ये तर तिथं ऍडमिशन घेणं बंधनकारकच आहे. नाही घेतलं तर तुमचं ऍडमिशन होणार नाही. या ठिकाणी बघा अडचणी येऊ शकतात ऍडमिशन घेण्यामध्ये किंवा कदाचित होणार नाही. त्याच्यामुळं आधीच कॉलेजेसची नावं टाकत असताना नीट काळजीपूर्वक टाका की मला पहिल्या नंबरला याच कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचंय, त्यामध्ये नाही झालं तर दुसरा नंबर अमुक कॉलेजचा असला पाहिजे, तिसरा नंबर तमुक कॉलेजचा असला पाहिजे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना मित्रांनो त्या व्यवस्थित करा. बघा मी बाजूला होतो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे, तो तुम्ही नोट डाऊन करू शकताय. यानंतरचा शेवटचा मुद्दा आहे आपल्याकडं की विद्यार्थ्याने प्रवेश न घेतल्यास पुढील नियमित फेरीसाठी अपात्र. बघा इथं लक्षात घ्या, म्हणजे जर तुम्ही प्रवेश नाही घेतला या पहिल्या फेरीमध्ये तर तुमची जी काही पुढची जी फेरी होणार आहे तर त्या पुढच्या फेरीसाठी तुम्ही अपात्र ठरणार आहे. त्यामुळे जर तुमचं नाव लागलं तर पटकन ऍडमिशन घेऊन रिकामं व्हायचं आहे. ओके, तर हे काही 4-5 इम्पॉर्टंट मुद्दे होते जे मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. आणखी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, उद्या ऑनलाईन फॉर्म भरत असताना अजिबात काही करायची नाही, घाई गडबडीमध्ये फॉर्म भरायचा नाहीये. सगळी माहिती व्यवस्थित काळजीपूर्वक मित्रांनो ती भरायची आहे. घाईमध्ये फॉर्म भरू नका. वाटलंच तर सुरुवातीला युट्यूबवरती काही व्हिडिओज बघा, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी फॉर्म कशा भरायचा त्याच्या व्हिडिओ आहेत आणि उद्या सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करेल फॉर्म कसा भरायचा. तर फॉर्म कसा भरायचा या ज्या आहेत व्हिडिओ, त्या व्हिडिओ मित्रांनो बघा काही आणि त्याच्यानंतर फॉर्म भरा. प्रत्येक मुद्दा समजून घ्या की मी जे काही माहिती भरतोय ती खरी आहे का. माहिती एकतर खरी भरा, व्यवस्थित भरा, प्रत्येक मुद्दा नीट समजून घ्या. त्याचबरोबर आवश्यक असणारी तुमची जी काही कागदपत्र आहे, तुम्हाला जर कास्ट सर्टिफिकेट लागत असेल तर ते कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल असेल तर ते सर्टिफिकेट, त्याचबरोबर EWS असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, तुमचा रिझल्ट असेल, ही सगळी कागदपत्र व्यवस्थित जमा करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ऍडमिशन प्रक्रियेमध्ये ती कागदपत्र लागणार आहे. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, बाय सर्वांना.